सध्या कळंब येथे कार्यरत असलेले प्राध्यापक डॉक्टर हनुमंत माने सर, आपले प्राचार्य डॉक्टर खेरे सर, या गावचे सरपंच विजयजी शिंदे, या गावच्या उपसरपंच, त्यांचे पती या ठिकाणी उपस्थित आहेत शरदजी गालम. वहिनी कुठे गेले? वहिनीला घरी तुम्ही पण केलं. आमच्या सोबत आलेले श्री सुनीलजी पवार, त्याचबरोबर या गावाचे ग्रामसेवक वीरभद्रजी कोरे, सोसायटीचे चेअरमन बाळासाहेबजी जाधव, त्याचबरोबर नानासाहेबजी वटाणे, आपल्या या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर Naik sir, Deshmukh sir, त्यांचे सर्व सहकारी, सर्व प्राध्यापक बांधव भगिनी, या गावचे सर्व आमचे ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित मित्र, आज दरवर्षीप्रमाणे आपल्या तालुक्यामधल्या वेगवेगळ्या गावांमध्ये हे राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर होत असतं आणि यावर्षी आपल्या गावाची निवड करून हे शिबिर आजपासून आपल्या इथं सुरू झालेलं आहे. आणि त्या उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रसंगी ह्या शिबिराचा जे काही मुख्य गाभा असतो की शिबिर तर घ्यायचं, परंतु एका विशिष्ट मुद्दा घेऊन शिबिर त्या ठिकाणी घेतलं जातं. आणि म्हणून आपल्या शिबिराचं जी थीम आहे, आपल्या शिबिराचं जो उद्देश आपण या ठिकाणी ठेवलेला आहे ते समृद्ध भारतासाठी युवक आणि डिजिटल साक्षरता. डिजिटल साक्षरता का म्हटलेलं आहे की अलीकडे सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतोय आणि म्हणून आमचं जीवन धोक्यामध्ये आलेलं आहे. आपण पाहिलं जुन्या काळामध्ये मोबाईल नव्हता, म्हणजे काही काळ चालला नाही का, म्हणजे काही जग चाललं नाही का? जग चालतच होतं. साधं उदाहरण घेतलं आपण, जर कुण्या गावाला गेलो, मामाच्या गावाला चाललो आणि पाठीवर जाऊन एसटीत बसलो ते एस टी मध्ये बसल्यावर चित्र असायचं की कोणीतरी वर्तमानपत्र वाचतंय, त्याच्या बसल्याला शेजारी म्हणतो एक पान द्यावं जरा मलाही वाचू द्या, तुम्ही दुसरं पान वाचा. तिसरा बाजूला बसून म्हणतोय मामा तुम्ही कुण्या गावच्या आहात, ताई तुम्ही कुण्या गावच्या आहात. ओळख व्हायची, चर्चा व्हायची, एक नातं जुडायचं आणि मग सांगायचं आमची एस टी झालेली मैत्रीण आहे, मग सांगायचो आम्ही एस टीत झालेले आमचे मित्र आहेत. हे नातेसंबंध जोडण्याचं काम व्हायचं, ही माणुसकी जोडण्याचं काम व्हायचं. पण आताच्या काळामध्ये आपण बघतोय की पाटीला गेलो, एस टी मध्ये पाऊल ठेवलं तर सगळ्यांची डोकी कशामध्ये आहे? म्हणजे नवरा बायको बाजूला बसले तरी सुद्धा एक इकडे बघतोय, एक तिकडे बघतोय, त्याला भान राहत नाही की शेजारी बायको बसली. एवढी बिकट अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण घरी गेलो तरी सुद्धा, घरी गेल्यावर सुद्धा आपण बघतो की सगळे कुठं आहेत, मोबाईल मध्ये आहे. आमची लाडकी बहीण स्वयंपाक करायली तरी मोबाईल कुठं ठेवते, त्या किचन पुढे ठेवते आणि बघत बघत चपात्या लागते, कधी करपलं ते बी कळत नाही. ठीक आहे, मोबाईल वापरल्याला बंदी आहे का? बिलकुल नाही. मोबाईल वापरला हे ज-, हे जगाच्या काळानुरूप बदलत चाललेले यंत्र आपल्याला दिलंय, त्याचा वापर आपण चांगल्यासाठी करू. आज विद्यार्थ्याकडे आम्ही बघतोय की आठवीला विद्यार्थी आला तर मोबाईल आहे. ठीक आहे, आपण गरीब आहोत, शेतकरी आहोत, आपल्याकडे मिळणार नाही, परंतु शहरामध्ये गेल्यानंतर आज प्रत्येक आठवीमधल्या विद्यार्थ्याकडे सुद्धा मोबाईल, मोबाईल बघायला मिळतोय. आणि मोबाईल बघून पोरग काय करतोय हे आता माने सरांनी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे की त्याच्या मनावर काय परिणाम होत चाललेले आहे, त्याच्यातला माणूस पण हरवत चाललेला आहे, त्याचा त्याच्यातली माणुसकी हा मोबाईल घेऊन चाललेला आहे. मोबाईलची कत-, मोबाईल हा माणसाच्या माणुसकीची कत्तल करतोय. आता सरांनी उदाहरण दिलं तर खरं आहे, आठ दिवसापूर्वीची घटना आहे. जुन्या काळी आई सांगायची, आई जरी आमच्या अडाणी असली तरी तिला माहित होती की पोरग शाळेत जातंय, परत येतंय, अभ्यास करावा लागतो, परीक्षा द्यावी लागते. हे आमच्या आईला तेवढं ज्ञान होतं. आणि मग आई सांगायची, बघ रे बाबा परीक्षा आली, जरा पुस्तक घेऊन बस. आई आधी अधिकारवाण्यानं सांगायची आणि आपण आई आईचं ऐकून अभ्यास करायचो, पुस्तक आपल्याला शिस्त राहायची. पण आता आईनं सांगितलं बाबा अभ्यास कर, परीक्षा जवळ आलेली आहे, तर त्याचा राग मनामध्ये धरून त्या पोरानं काय करावं तर आईचा खून करावा, आईला मारून टाकावं. ही आठ दिवसापूर्वीची घटना, जास्त लांबची नाही. म्हणजे ज्याला जन्म दिलाय, ज्याच्यामुळे तो या पृथ्वी तलावरती पाऊल ठेवलाय, त्या आई वडिलांना सुद्धा आता पोरं मारू लागलेले आहेत, खून करू लागलेले आहेत. आणि मग आपला प्रश्न पडतो की याच्यासाठीच केला होता का अट्टास?
याच्यासाठीच आम्ही नवस केला होता का पोरग होऊ दे. पोरग आईच्या जीवावर उठलंय, पोरग बाबाच्या जीवावर उठलंय, पोरग भावाच्या जीवावर उठलंय आणि आईला वडिलांना संपवावं लागलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला चिंता वाटते की कुण्या पद्धतीत आम्ही शिक्षण देतो. लहानपणी तर आम्ही शाळेत गेलं नाही म्हणून आई मारायची, काही चुकलं तर आई मारायची. मी सुद्धा मार खाल्ला आईचा, वडिलांचा खाल्ला. शाळेमध्ये म्हण असायची, छडी लागे छमछम.
With
आता नुसत्या पोराच्या पाठीवर हात ठेवला तर बाप लगे पळत येतो, तुमच्या बापाचं काय चाललंय, आमचं पोरगं शिकलं तर शिकलं, नाही तर ना शिकू द्या, त्याला कशाला मारताय. पण पूर्वी बाप जाऊन सांगायचा.